नमस्कार. कवितेचं नाव आहे असं नाही. खरं जरी असलं तरी बाजू घेतीलच असं नाही. पैसा जरी असला तरी शेवटपर्यंत टिकेलच असं नाही. माणूस जरी असला तरी माणुसकी असेलच असं नाही. पुढारी जरी असला तरी एकनिष्ठ असेलच असं नाही. प्रमुख अतिथी जरी असला तरी पूर्ण वेळ थांबेलच असं नाही. शहाणा जरी असला तरी समजदारीनं वागेलच असं नाही. वाद जरी असला तरी बोलणार नाही असं नाही. कुटुंब प्रमुख जरी असला तरी सर्वजण ऐकतीलच असं नाही. व्यवहारिक जरी असला तरी फायदेशीर असेलच असं नाही. हुशार जरी असला तरी चुकणार नाही असं नाही. खेळाडू जरी असला तरी विजयी होईलच असं नाही. खुर्चीवर जरी बसला तरी खुर्ची टिकेलच असं नाही. काचेच्या पेटीत जरी ठेवला तरी जिवंत राहीलच असं नाही. धन्यवाद.